तर हा मित्रांनो, तर मंदिरात गेलतो, तर मंदिरापाशी खूप गर्दी होती. तर फारुखची माझी चुकमक झाली. फारुख कुठं राहिला काय मग फारुख एवढ्या गर्दीत आता कुठं हुडकायचं फारुखला. बघू हुडकांनो. स्वागत आहे. तर बघा, तर आज आम्ही जरा कुठं कुठं चाललोय?
सोनारी भैरोबाच्या जत्रेनिमित्त.
तर आपण आता सोनारीला चाललोय. भैरवाची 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 यात्रा आहे, सोनारीला चाललोय.
थोड्याच वेळात पोहोचत आहे.
तर चला डायरेक्ट तिथे गेलो दाखवतो तुम्हाला. तर का मित्रांनो, तर फायनली आलोय, यात्रेमध्ये आलोय फायनली. तर आपण आता जाऊ भगवंतापाशी जाऊ दर्शन करायला. तर गाडी कुठेतरी पार्किंगला लावू. होय लावायची. चल मग. तर बघा मित्रांनो, तर गाडी लावली इथं पार्किंगला. तर नारळ घेऊ आपण इथं बघा. हो इथं फारुख आहे, तिकडे फारुख फारुख आहे. नारळ घ्यायला फारुख घ्यायचा. नारळ घेऊन मंदिराकडे जाऊ आता. हो हो खोबरं नका, खोबरं खोबरं नाही. किती? पन्नास पन्नास रुपये आहे. हा? तर हा मित्रांनो, तर मंदिरात गेलतो, तर मंदिरापाशी खूप गर्दी होती. तर फारुखची माझी चुकमक झाली. फारुख कुठं राहिला काय मग फारुख एवढ्या गर्दीत आता कुठं हुडकायचं फारुखला. बघू हुडकून सापडला तर सापडला.
का अवघड आहे एवढं गर्दीत फारुख पडत नाही आता. फारुख फारुख कुठं गावात आता फारुख. चप्पल नाही, पाय पडला. तर परेशान झालं मित्रांनो, ऊन बी खूप आहे. तर फारुख काय सापड नाही, पुढे गेला का ना फारुख? अवघड झालं फारुख. मित्रांनो चाललंय गावाकडे. तर फायनल लोक पिल्या आलाय, बाब्या बी आलाय. त्यांना हुडकीला यात्रेत पण काय सापडली नाही ती. हे कुठं थांब कुठं बसली ती काय माहिती. आता जाय
पाळण्यात बसलो होतो का पिस्तूल पिस्तूल पोंगा पिंगा घेतला आता. हो का फ- फारुख शेटनी घेतलेला आहे ट्रॅक्टर.
जायच्या टायमाला गावली ती, जायच्या टायमाला गावली ती. चाललंय आता गावाकडे. चला आता.
पिस्तूल बी आपण घेतलेली पिस्तूल.
पिल्याने पिस्तूल घेतली,
एक नंबर ब्रँड ब्रँड आहे पिस्तूल.
गोळ्या घालाय.
अरे तुझं नाही रे.
चला मित्रांनो मग.
चला मित्रांनो, मग वाजवताना दे. हा.
तर आलोय मित्रांनो, हो का जत्र जत्रेहून आलोय आलोय आता घरी निवांत. तर तिचा झाडाखाली बसलोय निवांत. आता पिल्या बाय काय बाजी घरी जेवण तिथलं हो जेवण करायला लागली काय काय बोला की जेवाय बिवाय काय.
या जेवायला कैरी खायला. चपाती नको तुम्हाला, कैरी खावा.
चपाती काय चावत नाही त्यांना चपाती.
जत्रा होणार आला खाऊ पुरी भाजी मला खाऊ दे चपाती.
हे आपले पिल्या काय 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 आणलं जत्रा?
हॅपी पाणी भोंगा बिंगा पाण्याची वस्तू.
पिल्या बाब्या
पिस्तूल आणले एक.
बाब्याने पिस्तूल आणलंय.
देवाला नारळ हे फोडला.
पिलं
परसाद परसाद बिरसाद पेडा बिडा आणला घरात.
पिल्याने काय आणलंय?
पिलीने काय नाही, नुसतं पोंगा आणला.
काय खेळायला भोंगा आणला.
चला कुठे जेवण जावं की थोडं वजरी पाहू.
पाऊस बीस पाऊस बीस झालाय, पाऊस बीस झालाय. जेवा जेवा निवांत जेवा तुम्ही. पाऊस बीस करा करा जेवण बिवण काय कैरी बिरी मस्त खा.
गरीब काय की आणायला गेला.
जेवण करून
तर चला बाय बाय, भेटू परत. हो बाब्या पिल्या
हा.
हा पुढच्या एपिसोडला.
करा बाय बाय, चला.
Bye bye.
Bye bye.